यादव वस्ती बाळू पाटलाची वाडी मरीआईची वाडी या रस्त्याचे भूमिपूजन राष्ट्रवादीचे नेते मिलिंददादा पाटील यांच्या शुभहस्ते संपन्न. नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय माणदेश न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. लोणंद शहरापासून जवळच यादव वस्ती बाळू पाटलाची वाडी मरीआईची वाडी या रस्त्याचे भूमिपूजन 14 ऑगस्ट रोजी सकाळी 11 वाजता राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते मिलिंददादा पाटील यांच्या शुभ हस्ते श्रीफळ वाढवून कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती सुनील शेळके पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये संपन्न झाला. यावेळी मान्यवरांचे सत्कार समारंभ करण्यात आले. कार्यक्रमास किसन धायगुडे पाटील, जालिंदर रासकर, संतोष धुमाळ, अमोल धुमाळ, संभाजी यादव, दत्तात्रय धुमाळ, अमोल यादव, रमेश शेळके पाटील, चंद्रकांत धायगुडे पाटील, प्रवीण धोमकर आदी मान्यवर ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. मित्रांनो, आपण पाहताय माणदेश न्यूज. आपल्या भागातील नवनवीन व ताज्या बातम्या पाहण्यासाठी अजूनपर्यंत तुम्ही माणदेश न्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सर्वप्रथम आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बाजूलाच असलेले बेल आयकॉन म्हणजेच घंटीचे बटन दाबा, म्हणजे आपल्या भागातील नवनवीन व्हिडिओ सर्वप्रथम तुमच्यापर्यंत पोहोचतील. मित्रांनो, माणदेश न्यूजसाठी सहसंपादक पत्रकार दिलीप वाघमारे, माणदेश न्यूज, लोणंद.
आज या ठिकाणी जननायक आमदार माननीय मकरंद आबा पाटील यांच्या प्रयत्नातून या ठिकाणी मरेची वाडी ते बाळू पाटलाची वाडी आणि तिथून या उड्डाणपुलापर्यंतचा संपूर्ण रस्ता 5 किलोमीटरचा आबांच्या प्रयत्नातून या ठिकाणी मंजूर होत आहे आणि आज प्रत्यक्ष काम चालू झालेलं आहे. या कामासाठी 4 कोटी रुपये मंजूर झालेले आहेत आणि त्याबद्दल आपल्या मरेची वाडी, बाळू पाटलाची वाडी, लोणंद ह्या संपूर्ण पंचक्रोशीतील जे कार्यकर्ते या ठिकाणी जमा झाले त्यांच्यातर्फे आबांचं हार्दिक हार्दिक असं मी आभार मानतो आपल्या सगळ्यांच्या वतीनं. आणि या कामाची आज सुरुवात सन्माननीय मिलिंददादा यांच्या उपस्थितीत शुभ हस्ते या ठिकाणी होत आहे, याचा आपल्या सर्वांना आनंद आहे. या ठिकाणी सगळे कार्यकर्ते या परिसरातले पंचक्रोशीतले जमा झाले, कार्यक्रमाला शोभा आणली आणि चांगल्या प्रकारे उद्घाटनाचा कार्यक्रम सुनील सर, सन्माननीय सुनील सर आणि दादा आणि तसेच तात्या असतील, जालूभाऊ असतील, खताळभाऊ सरपंच असतील, सगळे कार्यकर्ते आहेत, सगळ्यांची नावं घेण्यात वेळ जाईल बराच, पण सगळ्या कार्यकर्त्यांचं मी मनापासून हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो, आभार बी मानतो. आणि आजचा उद्घाटनाचा कार्यक्रम छानपैकी दादांच्या आणि सुनील सरांच्या उपस्थितीत, आपण सगळ्या कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत आपण छानपैकी पार पाडला. माननीय आमदार जननायक आमदार मकरंद आबा पाटील यांचं या संपूर्ण परिसरांच्या वतीनं पुनश्च एकदा हार्दिक हार्दिक असं अभिनंदन करतो, आभार मानतो आणि माझे दोन शब्द थांबवतो. बोला बोला आता सर बोलतील, सर बोलतील.
दादा आहे की दादाला मुख्यमंत्री
लोणंद नेरा रोडपासून मरेजीवाडीपर्यंत बाळूपाटलाची वाडी व्हायामार्गे होणाऱ्या रस्त्याच्या भूमिपूजन समारंभानिमित्त आपल्या तालुक्यातील ज्येष्ठ नेते माननीय मिलिंददादा पाटील, मार्केट कमिटी संचालक सुनील शेळके सर व उपस्थित सर्व सहकारी बंधू, गेली 2-4 वर्षापासून जालीभाऊ त्या माध्यमातून आणि मिलिंददादाच्या माध्यमातून हा रस्ता प्रस्तावित होता.
हॅलो हॅलो,
त्याचा पाठपुरावा कायम करून जालूभाऊंनी चालू ठेवला होता आणि त्यांच्या त्यांच्याही त्यांना मार्गदर्शन सहकार्य लाभलं.
बर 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 आलो 10 मिनिटात.
तर या दादा असतील, जालूभाऊ असतील, तात्या असतील, या सर्वांचं मी दोन्ही तिन्ही गावच्या वतीने अभिनंदन करतो. आता रस्ता हा येणाऱ्या काळात आमच्यापासून हायवे गेला आहे, पण शेतीसाठी रस्त्याच्या अडचणी प्रचंड राहतात. जवळ बागायती क्षेत्र वाढत चाललेलं आहे. पूर्वी होतं, आज आहे, उद्याही वाढणार, हायवेमुळे वाढणार आहेत. त्याच्यामुळे दळणवळणाच्या साधनासाठी रस्त्यांची गरज ही कायम निकडची राहते. आणि सुदैवाने आपल्या तालुक्याला एक सहकारी साखर कारखाना आहे किसनूरच्या माध्यमातून, त्याच्या ऊस वाहतुकीसाठी सुद्धा हा रस्ता उपयोगी येणार आहे. परवा आबांच्या आणि काकांच्या माध्यमातून किसनूर खंडाळा या दोन्ही कारखान्याला 475 कोटी रुपयाचं राष्ट्रीय साखर निगमच्या माध्यमातून अर्थसहाय्य मिळालं. त्याबद्दल मी किसनूर आणि खंडाळा दोन्ही व्यवस्थापन आणि आबा आणि काकांचं आमच्या ग्रामस्थांच्या वतीनं जाहीर अभिनंदन करतो. आणि येणाऱ्या कालखंडामध्ये रस्ते तर चालूच राहतात, कामं चालू राहतात, पण ही संस्था टिकवण्यासाठी या कुटुंबाने जो राजकीय त्याग, अगदी मंत्रिपद त्यांना असं सहज मिळणार होतं, पण त्याचा त्याग करून ह्या कारखान्यासाठी अस्तित्वपणाला लावलं. तर आता येणाऱ्या काळामध्ये आपले ऊस उत्पादक शेतकरी सभासद या ठिकाणी उपस्थित आहे. त्यांनी आपला संपूर्ण ऊस किसनवाणी खंडाळा घालण्यासाठी लागेल ते यंत्रणा आपल्याकडे उपलब्ध करून द्यायची तयारी झालेली आहे. तर ऊस घालून कारखाना पुन्हा ऊर्जित अवस्थेत कसा येईल याच्यासाठी आपण प्रयत्न करत आहे. बाकीच्या गोष्टी आबा काका आपल्या पातळीवर तुमचे प्रश्न कायमचे कारखाना असेल, स्थानिक गरजा असतील, रस्ते असतील, कुठं सामाजिक सभागृह असतील किंवा शाळा असतील, अन्य शासकीय इमारत याच्यासाठी तुम्ही करून घेताय करतायत आपण. तर इथून पुढच्या कालखंडामध्ये अशीच आपली विकास कामासाठी आबा आणि त्यांच्या कुटुंबाला व सहकार्याला साथ मिळेल अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि मी माझे दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.